गडहिंग्लजमध्ये 27 कोटीच्या विकास कामांचा प्रारंभ. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते योजनांचे लोकार्पण. सिमेंट काँक्रीट रस्ते, प्राथमिक आरोग्य केंद्र, नळ पाणी योजना तसेच सांस्कृतिक हॉलचा समावेश.
गडहिंग्लज शहर आणि गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील 14 कोटींच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांच्या कामाचा प्रारंभ आणि कडगाव गावातील 13 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते शनिवारी सायंकाळी 5 वाजता होणार आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या रस्त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. यामध्ये गडहिंग्लज शहरातील मेटाचा मार्ग ते हट्टी बसवाण्णा रस्ता 3 कोटी, इंचनाळ ते ऐनापूर 3 कोटी 90 लाख, कडगाव येथील विठ्ठलाई देवी रस्ता 3 कोटी 90 लाख, प्रमुख जिल्हा मार्ग ते हिरलगे रस्ता 3 कोटी 25 लाख या 4 रस्त्यांचा समावेश आहे. कडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य इमारतीसह निवासस्थानांसाठी 4 कोटी 58 लाखांचा निधी मंजूर झालाय. याशिवाय कडगाव येथील 8 कोटींची नळ योजना आणि श्री इरादेवी मंदिराच्या 15 लाखांच्या सांस्कृतिक हॉलचं लोकार्पण करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या कार्यक्रमाची जोरदार तयारी करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.